मन सुन्न झालंय आज. माणुसकीला भेडसावणारे असंख्य प्रश्न मी आज इथं विचारणार आहे. आगतिक झालोत का आपण, की हतबल? संतोषच्या रक्तानं भिजलेली माती विचारते, काय होता गुन्हा माझा? अमानुष छळ. नसेल का फुटला पाझर एका तरी मारेकऱ्याच्या काळजाला? राजकीय वरदहस्त आणि टोकाचा द्वेष की पसरवायची दहशत? पांढरे कपडे घालून पाळलेली बड्या नेत्यांची कुत्री ठरतायत समाजाला घातक. कधी कधी थांबणार हा रक्तरंजित खुनी खेळ राजकारणी आणि गुंडांच्या साटेलोट्यातील कुकर्माचा? जिवंत आहेत khairlanjiच्या वेदना अजूनही. कानी घुमतोय आक्रोश भोतमांगे कुटुंबाचा अजूनही. nitin age आणि Somnath Suryawanshiच्या जखमा ताज्या आहेत अजूनही. कैलास बोऱ्हाडेच्या अंगावरील तापलेल्या सळईचे चटके करून गेले जखमा खोलवर आपल्या अंतर्मनाला. कधीही न मिटणाऱ्या अन आत्ताही सुरू असेल अन्याय अत्याचार कुठंतरी माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अभद्र रूपात. जातीय अत्याचार, लैंगिक अत्याचार, धार्मिक, महिला आणि बाल अत्याचार, आर्थिक शोषण, आदिवासी अत्याचार, सामाजिक भेदभाव, शैक्षणिक आणि रोजगारातील भेदभाव, मानव तस्करी, सामाजिक बहिष्कार अन अन न संपणारी लांबच लांब यादी. काळ सोकावलाय का? काळ सोकावलाय. माणसाच्या चेहऱ्यातील राक्षसी वृत्ती वेळेवर ठेचायलाच हवी. अरे मग कशासाठी ही लोकशाही अन कायद्याचं राज्य, जिथे न्यायासाठी भीक मागावी लागते? ओळखा, ओळखा सत्तेच्या जंगलात लपलेली श्वापदं. आजचे सत्ताधारी उद्याचे विरोधक अन होतील आजचे विरोधक उद्याचे सत्ताधारी. दोघांनाही आपणच निवडून दिलंय ना? विचारा, विचारा जाब त्यांना. तुमची पोळी भाजली की झालं का? समाजाचं काय? मूक राहून अप्रत्यक्षपणे अन्यायाला साथ देण्यापेक्षा मूकनायक होऊन आवाज उठवा. उभे राहा अन्यायाविरोधात आणि विचारा प्रश्न स्वतःला. Maharashtra अजून असे किती खून पचवणार? किती वेळा न्यायाला मातीत गाडणार? संवेदनाहीन झालोत का आपण? माणुसकीचा गहीवर हरवलाय का आपण? माणुसकीचा सूर्य कधी उगवणार? बस, बस झाला आता. जाऊ नयेत असे हाकनाक बळी, येऊच नयेत डोळ्यात पाणी एका जन्मदात्या आईच्या, जिवलग भावाच्या आणि बहिणीच्या. होऊच नयेत पोरकी मुलं आणि गमावू नये कोणीही आयुष्यभराचा जोडीदार आपला.
विचारा, विचारा स्वतःला एकदा, यासाठी काही करणार आहोत का आपण?